Everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान असाल, मस्त असाल आणि माझे दिवाळी व्लॉग्स पण बघत असाल. आणि आजचं तुम्हाला माझा लुक कसा वाटतोय ते नक्की सांगा, कारण मी आज ट्रेडिशनल ड्रेस घातलेला आहे जे मी खूप रेअर घालते आणि मला याचा कलर कॉम्बिनेशन पण इतकं आवडला आहे ना, खूप छान. याचं मी हॉल व्हिडिओ पण शेअर करणार आहे लवकरच. आणि हा नायरा कटमध्ये ड्रेस आहे जो की मला खूप आवडलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. तर आता ताई आणि मी चाललेलो आहे दादरला. तर आम्ही दादरला मार्केटमध्ये फिरणार आहे, जमलं तर थोडीफार शॉपिंग करणार आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवणार. आणि दादरमध्ये मार्केट मी तुम्हाला स्पेशली दाखवणार, काय काय तिथे नवीन आलं आहे ते सगळं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगला पुढे बघत राहा. मी दादरला ताईंच्या जुन्या घराच्या इथे आली आहे आणि आता आम्ही दोघी जणी चाललो आहे नाश्ता करायला. हे ताईंचं आधीचं जुनं घर आहे आणि आम्ही नाश्ता करून आलो की त्यानंतर आम्ही आवरायला घेणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे ताईंचं जुनं घर आहे हो ना, जिथे त्या पूर्वी राहत होत्या.
हो. आता गोडाऊन बनवलंय.
आता गोडाऊन बनवलंय त्यांनी. आता आम्ही चाललोय नाश्ता करायला.
काय खाल्लं? इडली, वडा आणि काय खाल्लं आपण? मसाला डोसा. आता पाणीपुरी ट्राय करणार.
वडा, मसाला डोसा.
आता पाणीपुरी ट्राय करणार आहे. घरी असं जाडं जाडं होऊन जाणार आहे आम्ही खाऊन खाऊन. खूप फिरणार आहे आणि गेल्यावर पहिले मस्त चहा पिणार, आराम करणार आणि नंतर मग फिरायला जाणार.
चहा प्यायला.
चहा पितोय. आमचा चहा आलाय, चहा पितोय. मग मस्त आराम करायचा.
परत थोड्या वेळाने मागवाय पाहिजे तर.
मग आराम करायचा आणि मग जायचं फिरायला. आता ताई आणि मी आलेलो आहे बस स्टॉपवर. दुपारी आम्ही खूप छान झोप घेतली आणि आता बस स्टॉपवर आलो आहे. आम्ही बस पकडणार आहे आणि बसने जाणार आहे आम्ही भेटीला. तर तिकडे शॉपिंग करायला जाणार आहे. आणि आता इथनं किती नंबरची बस आहे तेच ताई काकांना विचारताय.
हा चालेल. 8 नंबर जाते का? 8. ते बघा, त्या स्टॉपला आहे ना, इथे नाही आहे.
एक बस तर आली आहे.
8 हा इथे पण आहे, पण नाही आहे.
8 ती 6 नंबरवाली आली आहे ताई.
6 6 नाही, 66 आहे.
नाही, 6 नाही, 66 आहे.
हा, ती त्या स्टॉपला.
आता आम्ही बसची वाट बघतो आणि बसने जाणार आहे.
बघतो मी इथं काय बोल.
किती नंबर?
हे 6:19:25 जावा बोलले, डायरेक्ट फ्लायओव्हर वरून जात आहे, खालून जात नाही. करू आपण.
चालेल. तर अजून एक बस आली, पण ह्या बाहेरगावच्या बस वाटतायत, लोकल बस नाही दिसत आहेत त्या. आम्हाला लोकल बसने जायला लागणार आहे. ऑलरेडी आम्ही लेट झालोय, 4:30 वाजले आणि दोघी पण बसने खूप दिवसानंतर प्रवास करतोय आम्ही आता. हो ना, खूप दिवसानंतर बसने ट्रॅव्हल करतोय ना.
10 वर्षानंतर मी तरी, तू?
मी 1.5 वर्षानंतर.
मी 10 वर्षानंतर.
ते पण आपला उलवे टू बेलापूर केला होता लास्ट टाइम बस.
तो काय नॉर्मल होता, एसी म्हणून होता.
हा,
हा काही एसी आहे की नॉर्मल आहे हेही माहित नाही आपल्याला.
कधी येते ते पण नाही माहिती. मी पोहोचलोय कुठल्या मार्केटमध्ये?
Crawford market
हा, तिथे पोहोचलोय. आता आम्ही गेलो की दाखवतो ऑन the way, आता दाखवतो.
पोचतोय. दिखा दो.
आ गया इस्माइल भाई, पैंट चाहिए ना आपको? पैंट पैंट दे दो ना।
वैरायटी भी दिखा दो ना.
इधर आ जाओ, मैं पैंट दिखा दो, पैंट की वैरायटी सब आगे लगी।
इसमें सॉफ्ट कपड़ा नहीं है.
ताईंनी त्या दिवशी दिवाळीच्या आधी घेतलेली इथनं जी पॅन्ट आहे ती चेंज करायला आलोय, प्लाझो. तिच्याऐवजी आम्ही टॉप घेतोय आता.
नाही तो कपडा कुठला चांगला वाटतोय तुला बघ.
सेमच असेल ना?
हे वेगळा आहे.
चांगले आहेत तसे कपडे, चांगले आहेत कपडा.
हा.
रेड पे व्हाइट आएगा, प्लेन रेड नहीं, प्लेन रेड।
तो जो सेमच होतो. तो हा छान वाटतो.
तो घ्या मग.
हा.
ये डिजाइन है.
दाखवली की त्यांनी, इकडे बघ, आहे की. हीच आहे ना?
हा, थोडी वेगळी आहे.
व्हाइट मिल्टी क्या सर?
कसं वाटतं हा? हा बघा.
हा जरा क्लासी वाटतो.
हा, आणि हा हा नाही एवढा वाटत आहे.
हा नाही एवढा. बघू, हा पण घाल, तुला दाखवते.
महंगा चलेगा ना?
नाही, कॉमन हो गया.
मला तो आवडला, तर तुझी चॉईस बघ. छान वाटतोय ग, छान वाटतोय.
मला हा दोन्ही जास्त आवडले.
बघू.
नाही, मला तोच चांगला वाटतोय. तर इथे हे लखनवी कुर्तीचं एक शॉप होतं आणि ताईंना लखनवी कुर्तीज खूप आवडतात, त्यासाठी आम्ही ह्या शॉपमध्ये एंटर केलेलं आणि इथे ह्यूज कलेक्शन होतं. तर तेच आम्ही इथे बघत होतो आणि बघत असतानाच तिथे जे ओनर होते त्यांनी विचारलं की तुम्ही हे काय करतात व्हिडिओ? तर मी सांगितलं व्लॉग करतात. तर त्यांनी डिटेलमध्ये व्हिडिओ घ्यायला लावली, बट खूप जास्त गर्दी असल्यामुळे इतकं डिटेलमध्ये व्हिडिओ घेणं पॉसिबल नाही झालं. बट जेवढं पण कलेक्शन त्यांनी हँग केलेलं होतं ते सगळं कॅप्चर केलेलं आहे मी आणि नक्कीच तुम्हाला आवडेल ते. आणि आवडलं तर DM करा तुम्ही किंवा कमेंट करा. मी शॉपचा ॲड्रेसही सांगेन, कारण माझ्याही आता ॲक्च्युली लक्षात नाही आहे हे शॉप. मला ताईंना विचारावं लागेल. आणि इथे खरंच खूप चांगलं कलेक्शन आहे आणि इथे आम्ही हे कलेक्शनच बघत आहे. तर बघूयात आपण यांच्या शॉपचं काही कलेक्शन जे मी खूप वरच्यावर घेतलेलं आहे, शूट केलेलं आहे. हे यांच्याकडच्या सगळ्या लखनवी कुर्तीज आणि तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हरायटीजमध्ये, कलर्स ऑप्शन्समध्ये खूप सारे ऑप्शन्स भेटणार आहेत. आणि या ॲक्च्युली खूप चांगल्या क्वालिटीच्या होत्या आणि हँडवर्क आहे सगळं, त्यामुळे यांची प्राईजही तुम्हाला 1000च्या अंडर नव्हतीच. सगळ्या 1000 प्लसच्या ह्या कुर्तीज होत्या आणि खूप चांगलं असं कलेक्शन इथे मिळत होतं. मधनं ताईंनी घेतलेली आहे 2000ची कुर्ती.
तिथं पण चांगले टॉप होते गो, मस्त. मग मी एक आणि प्रतीक्षाने एक घेतला.
सो तुम्ही बघू शकता ना, आपण घेतलेली आहे कुर्ती.
तिथं पण एक घेतला, एक ब्लू कलरचा घेतला. उलट ह्याच्यापेक्षा छान भेटतं तिथे. आणि जाऊ दे, तुम्हाला बोलली ना मी त्या दिवशी दुकानात, त्या दुकानात चांगलं आहे बघा.
खूप छान कुर्ती भेटली आहे ताईंना 2000 रुपीजची. खूपच सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे.
ब्लू कलरचा घेतला. आता सँडविच खातो आणि निघतोय आम्ही.
परत आम्ही घेतलं आहे चीज ग्रिल सँडविच व्हेज. ताई, टेस्ट करा. ताई जागा शोधताय, बट जागा नाही भेटली. भेटली भेटली, एक स्टूल भेटलाय. ताई, बसा तुम्ही, बसा बसा बसा. असू द्या, असू द्या.
और एक है ना उधर?
नाही, असू द्या ताई.
ये उधर कुछ तो रखा है.
बसा आणि ट्राय करा आणि सांगा.
नाही, हे सँडविच खूप छान आहे. मी हा, डेली ट्राय केले.
तरी पण. तरी पण.
आणि मला सॉस बरोबर हे सँडविच खूप आवडतं.
कसं आहे?
मला खूप.
घरी आलेलो आहे. आत्ता वाजले आहेत 9:30. सकाळचं 9:45 वाजता गेलो तर आत्ता आलो रात्रीचं 9:30 वाजता. खूप थकल्यासारखं झालं आहे. हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.